नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती गंगाखेड आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती सोनपेठ आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.